सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी Vaibhav Sadaphule. आज खरं तर बदलापूरमधील प्रशासनाला मला एक कणखरपणे काही प्रश्न करायचे आहेत की तुम्हाला नेमकं बदलापूरमध्ये काय पाहिजे, तुम्हाला नक्की काय घडवायचं आहे, तुमचा काय प्रयत्न आहे ते तुम्ही स्पष्टपणे सांगावं. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी बदलापूर गावातील जाण्याचा जो मार्ग आहे त्या उल्हास नदीवरील जो ज्या नवीन पुलाची निर्मिती सध्या झाली आहे, मग त्या निर्मिती होण्याच्या सुरुवातीच्या टप्प्यालाच सर्वप्रथम त्या पुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं अशी मागणी मी व माझ्या सहकाऱ्यांनी आम्ही केली होती, पत्राद्वारे केली होती. त्या गोष्टीला चार वर्ष होऊन गेले, परंतु अद्यापही नगरपालिका प्रशासनाने होकार किंवा नकार काहीच कळवला नाहीये. त्यानंतर मला हे कळत नाहीये नेमकं ज्या ज्यावेळी ज्या कोणत्याही गोष्टीला किंवा कोणत्याही ठिकाणाला किंवा कोणत्याही काही ह्याला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यायचा प्रश्न असतो त्यावेळी नेहमी प्रशासन जे असं दिरंगाई दाखवतं, डिले करतं, जेणेकरून इतर राजकीय पक्ष त्या गोष्टींचं एक राजकीय विषय करण्याकरिता विविध नावं घेऊन समोर येतात आणि प्रत्येक वेळी बाबासाहेबांचं नाव देण्याकरिता आम्हाला संघर्ष करावा लागतो. परंतु यावेळी प्रशासनाला मी ठणकावून सांगतोय की त्या पुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलंच गेलं पाहिजे. ही आमची आग्रही भूमिका होती, आहे आणि राहणार. कारण की त्या ब्रिजचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ऐतिहासिक नातं हे बदलापूरकर म्हणून आपण जपलं पाहिजे आणि त्याचा एक मान सन्मान आपण राखला पाहिजे. हीच माझी प्रशासनाकडून एक कळकळीची विनंती राहील आणि प्रशासनाने लवकरात लवकर भूमिका अशी स्पष्ट करावी आणि नाव जाहीर करावं, जेणेकरून अजून कुणी नवीन येऊन त्या पुलासंदर्भात नवीन नाव घेऊन येणार नाही. मला कोणत्या नावाला कोणत्याच नावाला माझा विरोध नाहीये. प्रत्येक महापुरुषाचं, संतांचं मी आदर सन्मान करत आलो आणि नेहमी करत राहणार. परंतु ज्या ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पुढे येतं त्या त्यावेळीस प्रशासनाला हेच हवं असतं की आपण दिरंगाई करू, आपण डिले करू, जेणेकरून अजून कोणतरी पुढे येईल, अजून एक नाव घेऊन तो पुढे येईल, मग जेणेकरून त्या समाज समाजामध्ये एक मतभेद उभा राहील. बदलापूर गुन्हागोविंदाने चालणारं शहर आहे, इथं सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न प्रशासनाने करू नये. अनेक वेळा सांगून सुद्धा, अनेक वेळा बोलून सुद्धा, अनेक वेळा चर्चा करून सुद्धा जर आपल्याला काही निकष लावायचा नसेल या विषयाला तर आपण ती आपली भूमिका स्पष्ट करावी. लवकरच मी व माझ्या सहकार्यांनी पुन्हा एकदा मुख्याधिकारी साहेबांना भेटणार आहोत या विषयासंदर्भात आणि त्यांच्या जे काही भूमिका असेल ती तमाम बदलापूरकरांसमोर स्पष्टपणे मांडेल. तेव्हापर्यंत या व्हिडिओला जेवढं जास्तीत जास्त होऊ शकेल तेवढं आपण शेअर करावा. माझ्या सर्व बदलापूरकरांना बांधवांनी कळकळीची विनंती की आपण ह्यांच्या राजकीय खेळीमध्ये आपण अडकू नये. त्या ब्रिजला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचंच नाव देण्यात येणार आहे, त्याच्यामुळे कोणीही त्यांच्या शब्दामध्ये वाहून न जाता, त्यांच्या राजकीय खेळात वाहून न जाता आपल्यामधला सामाजिक तेढ निर्माण होऊन देऊ नका आणि सामाजिक सलोखा कुठे बिघडला नाही पाहिजे बदलापूर, एवढीच आपल्याला आपल्या प्रत्येकाकडून मला माझी कळकळीची अपेक्षा आहे, विनंती आहे. जय भीम.